तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अक्षय. तर मी येत आहे पुन्हा एका भन्नाट अशा व्हिडिओमधून, बाळूमामांची गाथा या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आजचा पहिला दिवस आहे माझा मेंढरातला सेवेचा. तर पाहूया आजचा दिवस कसा जातोय. सकाळी तर चांगली झाली या, पिल्ली वगैरे पाजून झालोय आता. खट्ट पिल्ली पाजलेत एकदम. हे आपल्या खंडातले मित्र परिवार आमचा. तर वातावरण एकदम पावसाचं झालेलं आहे. पावसाच्या वातावरणात आनंद लुटत मज्जा करत सगळं मेंढक बघू शकता. आणि आपलं
जय बाळू.
जय बाळूमामा खांड मालक तिथं काहीतरी मेंढरांच्या औषधाचं नियोजन लावत आहेत. काहीतर आज मेंढरांना ग्रॅज्युएट पाडाय पाजायचं आहेत म्हणत आहेत. ग्रॅज्युएट म्हणून औषध आहे, ते औषध पाजायचं म्हणत होतं. बघूया. खांड मालक अर्जुन माने पाहताय पिलांची सेवा करताना ग्रॅज्युएट औषध पाजत आहेत.
टॉपचा विषय.
टॉपचा विषय आहे ह्यो. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मज्जा येणार आहे व्हिडिओत. भन्नाट असा व्हिडिओ आहे. सगळ्यांना आता गच्चा नाश्ता केलेला आहे, बघू शकता. उलता पालता केलेला भात मामांच्या पायावर. खांड सोडलेला आहे आता. आता चारायला खांड घेऊन जाणार आहे. खांड सोडलेला आहे. आम्ही जेवून चाललोय. आता मेंढरांच्या नाश्त्याचं काहीतरी बघितलं पाहिजे. मेंढरांचा पण सकाळचा नाश्ता गावलेला आहे. बघू शकता तुम्ही, हिरवगार असं मस्तपैकी मेंढरा आता चरायला लागलेले आहेत. तर पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता. आता मेंढर टेकणाला न्यायचे आहेत. पाऊस उतारलेला आहे आता. मेंढर बाहेर काढलीत, बघू शकताय. पाऊस गेलेला आहे पूर्णपणे. दारी लक्ष्मी आलेली आहे. वा झालेल्या कात्रण सोहळ्यात कलाकारांनी आपली कला दाखवलेली आहे. आणि या मेंढ्याच्या अंगावरती महादेवाचे पिंड काढलेले आहे, बघू शकता तुम्ही. जेवण वगैरे आता झालोय. आता आराम करायले करायले सगळे. जरा म्हटलं व्हिडिओ बनवूया, आणखीन मग झोपायचं. तो आपला भाऊ आपल्याला काय चना लेके आलेला आहे. त्यांना दे, त्यांना दे.
बस बस लय झालं. हे धर, हे धर.
चणा खायचं आता थोडं, आणखीन मग झोपून जायचं.
काय राव खाताय?
हा.
काय खाताय?
हर्षा आपला छोटा भाई.
बघू तुला तुला
मी आहे.
झाडाखाली झोपण्याची एक झाडाखाली झोपायची एक वेगळीच मज्जा, आनंद.
घेतले तिथे बॅनर.
आता भावांनो आम्ही मेंढरं उठवलेले आहेत आणि चाललोय दुसरीकडं. मामा इथे हो, काय माहिती आहे तुम्हाला, सकाळी दाखवला व्हिडिओ. संभा चाललोय रस्त्याने मस्तपैकी, वारं बिरं सुटलंय, पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काय पडना. सकाळी तेवढं दाखवून दाखवलं. मेंढरं चरायला लागले आता व्यवस्थित, लय चांगलं वाटतंय. मेंढरं खायला लागलेत. आता बसली होतीत, त्यांचं पण जेवण झालेलं आहे. जेवण झोपून मस्तपैकी आता खायला लागलेले आहेत. पाऊस पडलेला आहे बघा. हे आपलं हर्षद भाऊ खट्ट एकदम सेवा करायला लागलेत. पुढे खान मालक अर्जुन माने लागलेला आहे मेंढर घेऊन खट्ट एकदम. पाऊस पडायला लागलाय. हे बघा मामांची मेंढर पावसातून बघा गच्च भिजलेलो आहे. मोबाईल मधून पण दिसना झालं, कॅमेरावरती पाऊस पडायला लागलाय. आणि या पावसात नियोजन केलंय कणसाचं. हो, हे पेटणार आहे वे. हे बघा उद्योग बघा या पावसात, तुम्हाला आणि दाखवतो. हे बघा हे उद्योग चाललेत. जय बाळू मामा. आणि आता चाललोय तळाकडे आम्ही. आता जाऊन पिल्ली वगैरे पाजायची. गच्च झालेत मेंढर एकदम. ही आपली समोर आहे ती हरणी, ही तिचं पिल्लू यमुना. आता मेंढर घेऊन तळावर आलेलो आहे आम्ही. सगळी खांड आलेली आहेत तळावर पालखी पशी. तर आता पिल्ली पाजणार आहे आम्ही. अं, खांड आता लेट झालंय जरा. खांड मेंढर.
जय बालू मामा.
जय बाळू मामा. बालू मामा नाही, बाळू मामा.
बाळू मामा, जय बाळू मामा.
येस. वागर बांधताना दिसत आहे आपल्याला.
वागर म्हणजे तुम्ही आणि म्हणणार काय असेल ते, तर हे वागर बांधून अं, मेंढर आतमध्ये ठेवायला लागते त्याच्यात, वागरा म्हणतात त्याला.
जय बाळूमामा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओला लाईक करा.